नमस्कार. आज बघूया मनाचा श्लोक क्रमांक चाळीस. मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे, विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. पाविजे म्हणजे मिळणे आणि कुडी म्हणजे वाईट, पालटीजे म्हणजे बदल बदलणे. हे मना, ज्या ठिकाणी तुला सगळे सुख मिळतात तिथे तू आदरपूर्वक गुंतून राहा. विवेकाने मनातील वेड्या वाकड्या वृत्ती तू बदलून टाक आणि कायम भगवंतापाशी राहा. मना सज्जना राघवे वस्ती कीजे असं सांगत सांगत किंवा त्या ओळीने शेवट करत अनेक वेगवेगळी उदाहरणं देत समर्थांनी आपल्याला मनाला वळण कसं लावायचं आणि खरा जो काही मनुष्य जन्माचा अर्थ आहे किंवा खरं जे मिळवण्याकरता आपल्याला मनुष्य जन्म आहे त्याचं सतत एक जाणीव त्यांनी आपल्याला करून दिलेली आहे. का तर आपलं मन जे काय आहे हे सतत वेगवेगळ्या मोहांमध्ये अडकून पडतं, वेगवेगळ्या वासना त्याच्यात निर्माण होतात, इच्छा निर्माण होतात आणि मग आपण सातत्याने त्या इच्छापूर्ती करता, स्वप्नपूर्ती करता धावत राहतो. ह्याच्यात सुख शोध, त्याच्यात सुख शोध. बरं, एखादी गोष्ट मिळाली तरी आपलं मन थांबतं का हो? नाही. आपण त्या भावनेच्या आवेगामध्ये इतके वाहत जातो की कधी कधी आपल्याला आपल्या सत्सद विवेक बुद्धी आपल्याला आहे ह्याचाही विसर पडतो. इतकं या भावनांचं प्राबल्य आपल्या मनावर आहे. आणि म्हणून हे जे काही मन आहे ना, ते मन तू अशा ठिकाणी गुंतव की खऱ्या अर्थाने तुला जो काही विवेक आहे त्याची जाणीव होईल. विवेक प्रत्येक माणसामध्ये असणारी ही एक गुणवत्ता आहे. प्रत्येकाला विवेकाने विचार करणं शक्य आहे, पण कधी जेव्हा केव्हा तुम्ही स्वतःचं मन शांत करून किंवा कुठल्याही भावनेच्या आहारी न जाता आपल्या मनाला योग्य अयोग्य विचार करायला शिकवाल, आपल्याच मनामध्ये चाललेल्या विचारांचा आपण त्रयस्थपणे जर मागोवा घेऊ शकलो तर आणि तर ती विवेकबुद्धी आपली जागृत होईल. या सगळ्या गोष्टींकडे समर्थांनी आपलं लक्ष वेधलंय आणि हा विवेकच तुला तारेल.
कुठल्या तरी गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा हा जो राम आहे त्याच्या ठिकाणी तू एकचित्त कर आणि स्वतःच्या मनामधले वाईट विचार, वाईट संगत जी तुझ्या मनाला लागलेली आहे वि-, विचारांची, वाईट विचारांची, ती काढून टाक आणि चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्गाला त्याला वळव. अनेकदा बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये निर्णय घेताना कायम आपल्या आयुष्यात जे मागे घडलेलं आहे, जो काय आपला मागचा अनुभव आहे किंवा समोरच्या कुठल्या तरी आपल्या जवळच्या व्यक्तीबाबत झालेला आहे किंवा, अ, कुठेतरी आपण ऐकलंय, पाहिलंय, ह्या सगळा जो काय डेटा आपल्या मनामध्ये असतो त्याच्यावरती आधारून आणि त्या कुठल्या तरी एका भावनेवरती फोकस होऊन आपण तो निर्णय घेतो आणि मग नंतर लक्षात येतं कालांतराने, अरे आपण चुकीचा निर्णय घेतला आणि एवढे केलेले प्रयत्न वाया गेले. बरं, त्याच्यातनं आनंद मिळाला नाही, न स्वप्न पूर्ण झालं, नुसतीच आपली मनाची ताकद वाया गेलेली आहे. मग जिथे चंचलता आहे, जिथलं सुख जे आहे ते मुळातच, अ, मिळणारं नाहीये, शाश्वत नाहीये, त्या गोष्टींच्या मागे कशाला त्या मनाला धावडवायचं. माननीय सुधीर फडक्यांचं एक गाणं आहे, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखांचे. कितीही तुम्ही प्रयत्न करा, जीवनाचं हे सार आहे. त्यामुळे सुख मिळवण्याकरता कितीही धडपड केली तरी प्रत्येक वेळेला ते आपल्याला मिळेलच असं नाही, अपेक्षेप्रमाणे मिळेल असं नाही, आणि ते सुख मिळालं तरीसुद्धा आपलं मन शांत होईल असं नाही. पण मग ही जर काही विवेक बुद्धी आहे ती जर आपण अंगीकारली तर नक्कीच आपण आपल्या जन्माचं सार्थक करू शकतो. आणि ती विवेक बुद्धी किंवा ती चांगली वृत्ती मनामध्ये जर बाळगायची असेल तर त्या रामाच्या चरणी तू लीन हो आणि सातत्याने त्या नामा रामनामाचं रामनाम घे, त्या रामाचं स्मरण कर, त्यातच तुझं भलं आहे, असं समर्थांना या सगळ्यातनं सांगत सांगायचं असावं. आणि PurvaSmruti Healing पद्धतीच्या वेगवेगळ्या महत्त्व लोकांना पटवण्यासाठी जे जे काही मी, अ, सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करत असते, वेगवेगळ्या भावनांविषयी सांगत असते, ते कुठेतरी मुद्दामून इकडे नमूद करावं असं वाटतं. कारण मनाची जी स्थिरता आणि शांतता म्हणा किंवा मनामध्ये असणारी सत्सद विवेकबुद्धी जागृत होण्याकरता आधी आपल्या मनावर झालेला भूतकाळाचा नकारात्मक परिणाम आपल्याला काढून टाकायला हवा. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्हाला जर Ramdas Swamiंचे ह्या मनाच्या श्लोकावरती आचरण करायचं असेल किंवा ते आचरणात आणायचे असेल तर तुम्हाला ही साधी सोपी पद्धत नक्कीच मदत करेल. Vrushali lele YouTube चॅनलवर असणारी अनेक मेडिटेशन्स त्याच्याकरता तुम्हाला नक्की मदत करतील. धन्यवाद.